श्री gurucharitra_adhyay23va श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसद पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अखिल लीळा. तोची विप्र प्रकट करिता झाला. वांज महिषी वर्ते ज्याचे गृही तया गावी ये दिवशी. क्षार मृत्तिका वहावयासी मागो आले महिषीसी. द्रव्य देऊ म्हणती विप्र म्हणे तयांसी. नेदू आपले दुभती महिषी दावी तसे सकळिकांसी. शिर भरणे दोन्ही केली करती विस्मय सकळ जन. म्हणती वांज दंतहीन काल होती नाकी खून. वेसन रज्जू अभिनव नव्हती गर्भ वांज महिषी. कास नव्हती दुभे कैसी वार्ता पाकली विस्तारेसी. तया ग्रामाधिपती प्रती विस्मय करुणी तयवेळी. अधिपती आला तयाजवळी नमन करुणी चरणकमळी. पुसतसे वृत्तांत विप्रमणे तयासी. असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी. होईल त्रिमूर्तीचा अवतार नित्य अमुच्या मंदिरासी. येती श्रीगुरु भिक्षेसी वरो नव्हतो कालचे दिवशी. शिर आपण मागितले वांज म्हणता रागवूनी. म्हणे शिर दोहा जाऊनी वाक्य त्याचे निघता मुखातुनी. कामधेनू परी जाहली विप्रवचन परिसोनी. गेला तो राजा धावूनी सर्व दळ शृंगारोनी. आपुले पुत्र कलत्र सहित लोटांगणी श्री गुरुसी. जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी. एका भावे करोनिया जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अंधकार वृत्ती. तू तारक जगज्योती उद्धारावे आपण याते. अविद्या माया सागरी बुडालो असे घोरांधारी. विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा. तुची रक्षिता केशवमा चिन्मयात्मा जगद्गुरु. संतोषुनी श्री गुरुमूर्ती तयाराया ते पुसती. आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतोसो. काय कारण आम्हापासी येणे तुम्ही सम्य संभ्रमेसी. कलत्र पुत्र सहितेसी कवन कारणे सांग मज. ऐकोनी श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून. तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे. उद्धारवया भक्तजना कीजे अवतार नारायणा. वसे जैसे भक्तमना संतुष्टावे तेने परी. ऐसे तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणे वाखानिती. भक्तवत्सल तुझी मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन. नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करुणी तयस्थानी असावे आम्हा उद्धरोनी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरुमनी विचारिती प्रकट होणे आली गती. क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तयवेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी. जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. श्री गुरुवचन ऐकोनी संतोष झाला बहुमनी. बैसवूनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. यानी छत्र पताकेसी गजतुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेसी सवे चालती सेवा करीत वेदघोष द्विजवरी करिताती नानापरी वाखानिती बंदिकारी ब्रीद तया त्रिमूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती अनेक परी आरती घेऊन आले नगर लोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर. संतोषुनी श्रीगुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी तया जवळी गृह ओसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसतसे तेथे एक समस्त प्राणी भयंकर. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्रा करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून ओस गृह तेथे. श्रीगुरुमूर्ती तयावेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागतसे. करजोडूनी श्रीगुरुसी विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांधारी बुडालो तुझे दर्शन मात्रेसी गेले माझ्या आर्जव दोषी तू कृपाळू सर्वभूतांसी उद्धरावे आपणाते. कृपाळू मूर्ती श्रीगुरु त्याचे मस्तकी ठेविती करू मनुष्यरूपे होऊनी येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरुत्ती नव्हे तुझ. श्रीगुरु वचन ऐकून करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून मुक्त झाला तक्षणी. विस्मय करती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक हाची सत्य होईल. राहिले श्रीगुरु तयास्थानी मठ केला तक्षणी नराधिपती शिरोमणी भक्तिभावी पूजतसे. श्रीगुरु नित्यसंगमासी जाती अनुष्ठान कालासी नराधीप भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. माध्यान्ह काळी परियेसा श्रीगुरु येती मठासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधीप. एखादे समयी श्रीगुरुनाथ बैसवी आपुल्या आंदोलिकेत सर्व दळ सैन्यसहित घेऊन जाय वनांतरा. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्तानी भक्ताधीन आपण असती जैसा संतोष त्याचे चित्ती तेने परी रहाटती देखा. समारंभ होय नित्य एकती लोक समस्त प्रकाश झाला लौकिक मते ग्रामांतरी सकळे जना. कुमरी ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्यासी. वेदती न जाणतसे मानसपूजा नित्य करी सदा ध्यान नरहरी त्याने ऐकले गाणगापुरी. असे नरसिंह सरस्वती ऐके त्याची चरित्रलीला मनी म्हणे दांभिक कळा. हा काय खेळ चातुर्थ श्रमाला म्हणून मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत. यतीश्वर निंदा करीत म्हणून ओळखे मानसी सिद्ध मने नामांकिता. पुढे अपूर्व झाली कथा मन करुनी सावधानता एकचित्त परिसावे. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मराक्षसमुक्तकरण नाम त्रयोविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.